हां, सांगा आता सोनटक्के.
अ, गोशाळेमध्ये आणि गोपालनामध्ये फरक आहे. शासन शासनाचं जे धोरण आहे की बाबा गो आधारित शेती करा, आम्ही गो आधारित शेती करा म्हणून म्हणणाऱ्या सरकारचं आम्ही स्वागत करतो.
काय फरक आहे? हां. हं. हं.
पण गो आधारित शेती कधी होईल?
हं. हं.
शेतकऱ्याच्या दारात गाय राहिली तरच गो आधारित शेती होईल. आत्ताच म्हणजे परवाला सरकारनं म्हणजे आमचे या महाराष्ट्र सरकारचे सन्माननीय मुख्यमंत्री शपथ घेताना त्यांनी गोमातेचं पूजन करून शपथ घेतली, म्हणजे गायीबद्दल त्यांची एवढी आस्था आहे. तर या माध्यमातून आम्हाला एवढाच संदेश पोहोचायचा त्यांच्यापर्यंत, जसे की गो आधारित शेती करा, गो आधारित शेती करा म्हणून सरकारचं असं म्हणणं आहे. गो आधारित शेती कधी होईल? शेतकऱ्याच्या दारात गाय असेल तरच गो आधारित शेती होईल. ते गो आधारित शेती करण्यासाठी, शेतकऱ्याला प्रवृत्त करण्यासाठी जसं गोशाळेला अनुदान आहे, तसं लाडल्या बहिणीला महिन्याला दीड हजार देऊ लागले, तसं गो धन सांभाळणाऱ्या शेतकऱ्याला त्याच्या पालनपोषणासाठी, त्याच्या औषध उपचारासाठी महिन्याला दीड हजार रुपये जर गायीसाठी जर दिले शासनाने तर ही हा शेतकरी गाय सांभाळेल आणि गो आधारित शेतीला प्रेरणा मिळेल आणि गो आधारित शेती वाढेल.
हं. हं.
हीच एक या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो. धन्यवाद.
अरे वा, छान छान. हे तुमच्या गोपालनाचं नाव काय ह्या?
सुभद्रा गोपालन, म्हणजे माझ्या आईचं नाव सुभद्रा आहे म्हणून आपण सुभद्रा गोपालन.
सुभद्रा गोपालन. हं, हं, हं. मग आपल्याकडे किती गायी आहेत आता?
जवळपास आपल्याकडं गोधन बत्तीस गोधन आहे सर, त्याच्यापैकी वीस देशी गाय आहेत, त्याच्यापैकी देवणी आणि लाल कंधारी दोन्ही मिळून वीस आहेत.
बरं.
आणि याच्यातली एकही गाय आपण विकत घेतलेली नाही.
म्हणजे आपल्याच गाईच्या वंशापासून जन्म.
आपल्याच गायच्या म्हणजे मला सासरवाडीनं आनंद दिलेली एक गाय आहे आणि आमच्या बंधूला आनंद दिलेली एक गाय, त्या गायीचाच हा विस्तार आहे.
अरे वा, छान. अरे वा वा वा, बरं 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 बरं.
याच्यातली एकही गाय विकत घेतलेली नाही. आम्ही गाई कारवडी विकत नाही, फक्त गोरे विकतोय. त्याचंच हे वाढ झालेली आहे. आणि हे आम्ही दूध व्यवसाय म्हणून करत नाही.
हं, हं.
आमच्या नैसर्गिक शेतीला जे काही निविष्ठा बनवायची आहे, शेण असेल, गोमूत्र असेल, ह्याचा जास्त आम्ही याचा वापर करतोय, दुधापेक्षा त्याला महत्त्व देतोय.
हं, हं.
आणि आजही माझ्याकडं द्राक्षाच्या बागवाले, आंब्याच्या बागवाले, डाळिंब बागवाले वीस रुपये लिटरनं गायचं गोमूत्र घेऊन जाते.
वीस रुपये लिटर.
वीस रुपये लिटरनं, जे की दूध वीस रुपये लिटर जाते, माझं गोमूत्र वीस रुपये लिटर जाते.
अरे वा, बरं बरं. त्याचं काय करतात ते द्राक्ष बागवाले?
त्याला ड्रीप वाटे सोडतात, पिकाला फवारणीसाठी वापरतात, मल्टिप्लाय करण्यासाठी वापरतात, जीवामृत करण्यासाठी वापरतात.
हां हां. बरं बरं. जीवामृत काय प्रक्रिया आहे ही?
जीवामृत म्हणजे डी ए पी खत.
बरं बरं.
आपण जे डी ए पी खताला पर्याय म्हणून नैसर्गिक शेतीचा हा डी ए पी आहे जीवामृत म्हणजे.
हं, हं. बरं. तो कसा?
आणि तो कसा तयार करायचा, त्यासाठी लागते दहा किलो शेण देशी गायचं ताजं आणि दहा ते पाच लिटर देशी गायचं ताजं गोमूत्र आणि हे दोन किलो बेसन पीठ, हरभऱ्याचं पीठ आणि दोन किलो सेंद्रिय गूळ आणि एक किलो माती, कुठली माती ज्या ठिकाणी रासायनिक खताची निविष्ठा गेलेली नाही किंवा पेस्टिसाईड फवारणी नाही, जी की वडाच्या पिंपळाच्या झाडाखाली किंवा एकची कुठलीही माती घेऊ शकता आपण, की जी सजीव आहे, जी की पाखरं बसून त्याच्यावर विष्ठा केलेली असते, कारण त्या विष्ठेमध्ये जीवाणूची संख्या आहे, त्याच्यामुळे ती माती अत्यंत आवश्यक आहे त्या मल्टिप्लाय करण्यासाठी.
हं. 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 हं, हं, हं. हं. वारुळाची.
आणि हे घेऊन त्याला दोनशे लिटरचं बॅलर, दोनशे लिटर पाणी हे सगळं मिक्स करायचं आणि तीन दिवस सकाळ संध्याकाळ ढवळायचं, लाकूड घालून ढवळायचं.
हं, हं. हं. म्हणजे लाकूड घालून असं फिरवायचं.
ही ढवळल्यानंतर ह्याच्यामध्ये दोन फायदे.
हां.
ज्या माणसाला चरबी म्हणजे जास्त घेर आहे पोटाचा, हे दोन मिनिट व्यायामच होते त्याचा, म्हणजे त्याला योगा करायला जायची गरज नाही.
होय, होय. हं, हं. नाही, मी ते पाहिलं होतं डॉक्टर सुरेश यांच्या शेतामध्ये ते केलेलं होतं आणि आम्ही ते ढवळूनही बघितलं.
हो. आणि हे तीन दिवस झाल्यानंतर चौथ्या ते चौथ्या दिवसापासून दहा दिवसापर्यंत हे संपवून टाकावं लागते, कारण याची एक्सपायरी डेट दहा दिवसापर्यंतच आहे.
हां. हं, हं. बरं.
त्याच्यामुळे पुन्हा उग्रवास येते, कारण जीवाणू त्याच्यामध्ये असते, त्याच्यामुळे जीवाणू जास्त दिवस राहत नाही, त्याला ते आम्ही वापरतोय.
हं, हं, हं.
आणि आपण डी ए पी झालं, हे एन पी के जे नैसर्गिक शेतीला जे लागणार आहे, एन पी के कसं तयार करायचं, डी ए पी तयार केला आपण जीवामृतच्या माध्यमातून.
हं, हं. हं. हं.
आम्ही खत आपलं हे युरिया कसा तयार करतोय, आपल्या देशी गाईचं ताक, त्याच्यापासून आपण दही, आपलं दह्यापासून दुधापासून दही तयार करतोय.
हं.
दोन किलो जर दही घेतलं आणि पंधरा दिवस मा आपल्या तांब्याच्या भांड्यात ठेवलं तर एक एकरसाठी चांगल्या प्रकारचा आपण युरिया तयार करू शकतोय. बाजारातला युरिया हा पंचवीस दिवस काम करतोय, हा युरिया पंचेचाळीस दिवस काम करतोय. दह्यापासून युरिया तयार करू शकतोय आणि हे आम्ही तयार करून वापरतोय.
अरे वाह! बरं, बरं.
आम्ही बाजारातलं गेल्या दोन हजार सोळापासून एक एक छटाक रासायनिक खत आणि पेस्टिसाईड आणलेलं नाही, कीटकनाशक. आणि स्वतःच्या निविष्ठा या नव्वद एकरवर, म्हणजे माझा परिचय द्यायचा झाला सर, आमची टोटल नव्वद एकर जमीन आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आम्ही तिघं भाऊ आहोत, एकत्र कुटुंब पद्धती आहे आमच्या इथं. पंधरा ते सोळा आमच्या कुटुंबामध्ये व्यक्ती आहेत.
हं, हं, हं.
या सगळ्या गोष्टी म्हणजे घरच्यांचा सगळ्याचा सपोर्ट आहे या शेतीला.
हं, हं, हं. हं.
सुरुवातीला विरोध होता आमच्या वडिलांचा.
हं, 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 हं.
वडील म्हणायचे की बाबा गावात खत मी आणलंय आणि तू काय काढलास ही नैसर्गिक शेती, नैसर्गिक सेंद्रिय शेती.
हं, हं.
मी म्हणलं गावात खत तुम्हीच आणलंय आणि गावात खत पहिल्यांदा तुम्हीच बंद केलं पाहिजे.
हं, हं.
इथून सुरुवात केली आम्ही आणि ही टोटली आम्ही सगळ्या निविष्ठा तयार करतोय सर.
बरं.
पोटॅश कसं तयार करायचं?
हं, हं.
पोटॅश तयार करण्यासाठी त्याला आपली जी बेलाची, महादेवाचं जे आवडतं फळ आहे म्हणजे पान आहे, बेलाचं पान, त्याची जी फळं आहेत आता येऊ लागलीत फळं, आम्ही आता तयार करतो ती.
बेल. हं, हं.
तीन किलो जर फळं घेतली बेलाची आणि दहा लिटर पाणी आणि अडीचशे ग्राम गूळ घेतला आणि ते फळं कट करायची आणि त्यात गूळ मिक्स करायचा आणि एका ड्रममध्ये हे सगळं टाकायचं.
हं. हं. हं.
चाळीस दिवसामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीचा पोटॅश मिळू शकतोय.
हं, हं.
आणि हे पोटॅश आपण एक एकरसाठी वापरू शकतोय.
म्हणजे जमिनीतून देताय का फवारणी वाटे?
इकडून आहे.
फवारणी वाटी देतोय, ड्रीप वाटी देतोय.
म्हणजे ह्या निविष्ठा करत असताना आम्ही हे तीन तर करतोच करतोय सर, ह्याच्या पुढे जाऊन आम्ही स्टिकर तयार करतोय घरच्या घरी. स्टिकर कशानं तयार होतंय? आपली जी कोरपड आहे, आपल्याला जर पित्तनाशक म्हणून जे आपल्याला आयुर्वेदिक डॉक्टर सांगतात की तुम्ही सकाळी सकाळी कोरपड खावा म्हणून, आम्ही त्या कोरपडीचा गार एक पाच किलो कोरपडीचं गार घेतोय आणि दहा लिटर पाण्यामध्ये त्याला पंधरा दिवस भिजू घालतो. एक चांगल्या पद्धतीचं आपल्याला स्टिकर तयार होतं आणि त्याच्याबरोबर आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य जी काही घटक आहेत ते आपल्या पिकाला त्याच्या पानाची साईज वाढवणे, या सगळ्या गुणधर्म त्या कोरपडीमध्ये आहेत.
भाऊ, हे शेती नैसर्गिक शेती आपण मागच्या किती वर्षापासून करत आहात?
हे जवळपास मी दोन हजार सोळापासून करतोय.
दोन हजार सोळापासून करत आहात. अलीकडेच महाराष्ट्र शासनाने तुमच्या या कार्याची दखल घेऊन, सेंद्रिय शेतीच्या कार्याची दखल घेऊन आपल्याला कृषीभूषण पुरस्कार दिलेला आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, खरं म्हणलं तर हा कृषीभूषण पुरस्कार मला म्हणजे या लातूर जिल्ह्यातले जे कृषी विभागाचे अधिकारी असतील, महसूल विभागाचे अधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून आता आमच्या उदगीरला सांगायचं झालं म्हणजे त्यांचं नाव आवर्जून घेतलंच पाहिजे. उदगीरला सातपुते साहेब म्हणून होते, ते आता अहमदपूरला गेले पंचायत समितीला कृषी विकास अधिकारी म्हणून. त्याने दोन हजार वीसला इथं सुरुवातीला येऊन आमचं सगळं पाहिलं आणि शामभाऊ तुमचा एक प्रस्ताव आपल्याला शासनाकडे पाठवायचा आहे कृषीभूषण. मी म्हणलो सर मला पुरस्कार मागून घ्यायचा नाही, कारण मला शेतीही करायची आहे. कशापायी करायची की माझ्या कुटुंबाचं आरोग्य, माझं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे, मला शेती करायची. नाही नाही म्हणले न काही करता असे पुरस्कार घेणारे बरेच शेतकरी, तुम्ही एवढं सगळं करता म्हणून त्याने मला पाठपुरावा केला माझा आणि मला जी काही डॉक्युमेंट लागतील ते सगळे डॉक्युमेंट कसे उपलब्ध करायचे त्याने करून दिला. आपल्याकडं दोन हजार वीसला डेप्युटी कलेक्टर म्हणून अरविंद लोखंडे साहेब, डॉक्टर अरविंद लोखंडे आपल्याकडे होते, त्यांचं सुद्धा खूप योगदान, कारण त्याने मला एका कार्यक्रमामध्ये असंच बोलवले होते आणि बोलत असताना ते श्री श्री रविशंकरजीचे भक्त आणि सेंद्रिय शेतीची खूप आवड त्यांना सरांना. तिथं माझं मनोगत, तुम्ही सेंद्रिय शेती करता तर हे माल कुठे विकता याच्याबद्दल त्याने थोडं मला मनोगत व्यक्त करायला संधी दिली होती. मी तिथं सांगितलं होतं की मी माझा कांदा मी सोन्याच्या दुकानात ठेवून विकला, कांदा गोड लागला तरच न्यायचा, नाहीतर न्यायचा नाही. मग सोनं हो तुम्ही तर गेलो, पण ज्याला कुणाला कांदा घ्यायचा म्हणजे सोन्याच्या दुकानात साधा माणूस येत नाही, पैसेवालाच येतोय.
नाही, तुमचा कांदा आम्ही येऊन घेऊन गेलो होतो.
आज लोकांकडे भरपूर पैसा आहे पण त्यांना अन्न कुठे चांगलं भेटतंय हे माहीत नाही आणि लोक सेंद्रियचे बॅनर लावून मार्केटिंग करून कसलाही माल दिल्यामुळं त्यांच्यावरला सुद्धा विश्वास उडून गेलाय, चांगल्या माणसावरला सुद्धा. मग त्यांच्या माध्यमातून लोखंडे साहेबांनी मला त्यावेळेस सूचना केली होती की शामभाऊ तुम्ही ह्या ज्या काही निविष्ठा बनविता त्याचे एक एक मिनिटाची दोन दोन मिनिटाची व्हिडिओ तयार करत जावा आणि व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही शेअर करत जावा. तुमचं बघून काही शेतकरी प्रवृत्त होतील, ते करतील आणि ज्यांना माल पाहिजे हा ते तुम्हाला, तुम्ही त्यांना माल माझ्याकडे आहे म्हणून सांगायची गरज नाही, ते तुम्हाला शोधत येतील. आणि खरंच सर त्या त्यांच्या सूचनेनुसार मी आज करत गेलो. आज जवळजवळ महाराष्ट्रातले ऐंशी डॉक्टर माझे कस्टमर आहेत.
ऐंशी डॉक्टर जी की आपल्याला गोळ्या लिहून देते, आपण त्यांचं औषध खाते, पण ते माझं अन्नधान्य खाते. एक मला सा स्वाभिमान आहे. आणि मला बऱ्याच ठिकाणी आणखी एक वाटते किंवा काही लोक म्हणतात की मला ते माझा मुलगा आजारी आहे, माझं बाळ आजारी आहे, डॉक्टर भातांबरे साहेबाला फोन करा, तुमचे त्यांचे चांगले संबंध आहेत. मी त्यांना सांगते की बाबा तू चांगलं पिकू चांगलं खा, तिकडे जायची गरज नाही. म्हणजे तरी म्हणजे लोक मला एक आनंद वाटतंय सर की मग डॉक्टर म्हणतात की शांभो तुम्ही आहात का, मला हे पाहिजे. म्हणजे सगळ्या शेवटी समाधान आहे, पैसा हे गौण आहे. आणि मोठमोठे अधिकारी येऊन ते बंधू छोटे बंधू
मेडिकल असलेले
बंधू, छोटे बंधू, छोटे बंधू
मी शांभो, माझे छोटे बंधू रामभाऊ आणि छोटे बंधू सतीश भाऊ, माझे दोन मेडिकल शॉप आहेत.
रामभाऊ, सतीश भाऊ, ठीक आहे.
पण मला बसवराज पाटील नागराळकर साहेब एक वेळेस प्रश्न विचारले, तू सगळं सेंद्रिय शेती करतोस आणि ते मेडिकल कसं काय? मग मी काय म्हणलं की सर सेंद्रिय शेतीकडे म्हणजे नैसर्गिक शेतीकडे लोक कमी वळालेत सध्या, ते रासायनिक खतं खा मारलेले किंवा औषध टाकलेली मंडळी खाणारी जास्त आहे, त्यांच्यासाठी ते हॉस्पिटल आहे, ते मेडिकल आहे.
वा,
ज्यावेळेस ती लोक सगळी माझ्याकडे येतील त्यावेळेस ती मी बंद करेन <laughs> बंद करेन.
नैसर्गिक शेतीकडे येतील, ते बंद होईल, आपोआप बंद होईल.
<laughs> आणि या माध्यमातून आपण सगळ्याच निविष्ठा तयार करतोय.
छान छान, खूप खूप आत्तापर्यंत.
तुम्हाला दाखवतो मी गोकर्पा अमृत तयार करतोय. गोकर्पा अमृत म्हणजे काय पाटील साहेब, की गोपाळभाई सुतरिया जे की गुजरातचे, तुम्हाला मग त्याच्यातलं सगळं ज्ञान आहे, ते जे आहे गोकर्पा अमृत बुरशीनाशक म्हणून सर एक चांगल्या प्रकारचं आहे. आज कीटकनाशक कीटकापेक्षा बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या जमिनीवर जास्त प्रमाणात झालेला आहे आणि त्याचं जास्तीत जास्त वापर करणं शेतकऱ्यानं, आम्ही तर करतच आहोत, आणि ते एक चांगलं माध्यम आहे आणि त्याला गाळायला सोपं सुद्धा सोपं आहे. ती विरजण आम्ही येणाऱ्या मी आतापर्यंत जवळजवळ दोन हजार लोकांना ती मोफत दिले बॉटल. जे कोणी नैसर्गिक शेती करणारे शेतकरी माझ्याकडे येतील विजिटला त्यांना मी देतोय आवर्जून. आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये आता पशु संवर्धन विभागामार्फत आणि गोसेवा विभागामार्फत बऱ्याच ठिकाणी माझी व्याख्यानं चालू आहे, त्या ठिकाणी मी घेऊन जातोय बॉक्स एक एक डझन, आणि तिथं जे शेतकरी उपलब्ध उपस्थित आहेत त्यांना एक एक बॉटल देतोय. आणि त्याला खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. दोन लिटर ताजं गाईचं दूध, हे सॉरी ताक, दोन लिटर ताक आणि दोन किलो गूळ आणि विरजन हे जर दोनशे लिटरच्या ड्रममध्ये ठेवलं आणि त्याला सहा पाच ते सहा दिवस ढवळलं तर चांगल्या प्रकारचं गोकर्पा अमृत तयार होते. त्याच्यामध्ये बॅक्टेरिया आहेत, त्यांनी पंचगव्यापासून ते गोकर्पा अमृत तयार केलं.
त्याचा वापर काय फवारणीसाठी
फवारणी फवारणी वाट वाटे करू शकतो आपण, ड्रिचिंग करू शकतोय, या सगळ्या गोष्टी. आणि खरं तर म्हणलं तर हे जर आपण हा कार्यक्रम जर होळी दिवशी ठेवला असता तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं पळसाच्या फुलाचा मी ज्यूस पाहिजे असता. कारण पळसाचं आपण काय करतो, पळसाचं झाड ठेवत नाही म्हणते, पण पळसाचं झाड आपल्या आरोग्यासाठी, जमिनीच्या आरोग्यासाठी एक चांगलं आहे. कारण पळसाची जर फुलं घेतली, पाच किलो फुलं घेतली आणि दहा लिटर पाण्यामध्ये त्याला वीस लिटर पाण्यामध्ये जर एक पंचवीस दिवस भिजवलं तर एक चांगल्या प्रकारचं बोऱ्यान बोऱ्यान जे आपण पिकं पिवळे पडलेले आहेत म्हणून जे आपल्या पिकाला वापरतोय त्या फुलाच्या माध्यमातून आपल्याला बोरान मिळते. आणि मग ते आम्ही काय करतोय, होळीचा सण झाला खरी दिवशी लोक ते चपटीकडे वळतात, आम्ही त्याचा ज्यूस करून पितो.
हां हां. वा, अच्छा.
म्हणजे येणाऱ्या त्या दिवशी सगळ्या आमच्या मित्रपरिवाराला एक आठ फुलं घ्यायचे आणि एक गिलासमध्ये ती फुलं भिजू घालायची चार तास, आणि त्याच्यामध्ये पुन्हा नंतर बडीशोप एक चमच आणि एक चमच खडीसाखर आणि एक इलायची एक जर टाकले तर एक चांगल्या प्रकारचं ज्यूस होते. आणि ती ज्यूस कशा पायी प्यायचं, आता ऋतुमानानुसार ऋतू बदलते, उन्हाळा सुरू झाला मग हीट वाढणार, गरमी वाढणार, आपल्या शरीरातली गरमी काढण्यासाठी ते ज्यूस महत्त्वाचं आहे.
हो.
नाही, ते नैसर्गिक शेतीमध्ये आलं, कारण पूर्वी होळी त्या पळसाच्या रंगाची खेळायचो आपण, ते भिजून त्या पाण्याने आंघोळ केली तर आपल्याला टायफॉइड सुद्धा होत नाही.
त्याच्यामुळं आम्ही हां सगळं ते हां रंगाची करायची होत नाही, येते येत नाही,
उन्हाळ्यामध्ये जे ऊन लागून ताप येते ते ताप सुद्धा येत नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
त्याच पानाचं होतं ना.
त्याच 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 फुलं रंग करायचे, केमिकलचे रंग.
हा, ते तीच फुलं तीच फुलं भिजून रंग खेळायची. पण आता आपण केमिकलची रंग आणले, सगळे पिचकाऱ्या आणल्या आणि पळस आपला विसरलो आपण.
आता आम्ही पोळ्या दिवशी याला शिंगाला आम्ही हे लावत नाही सर, गिरू लावतोय फक्त.
बरं बरं,
आपल्या गाईच्या शिंगाला आम्ही पोळ्या दिवशी फक्त गिरू, कलर अजिबात नाही.
गेरू लावतो. अरे बाबा, हो ना, हे गेरूनच काढले दिसतात.
हां सगळं सगळं गिरू.
अं, रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती या दोन्ही शेतीमध्ये उत्पादन कोणत्या शेतीमध्ये जास्त आहे?
उत्पादनासाठी रासायनिक शेती हे अगोदर होती, पण आता पहिलं दहा वर्षाखाली आपल्याकडे जे सोयाबीनचं पीक आलं ते एकरी एक पोतं टाकल्यानंतर बारा ते चौदा क्विंटल सोयाबीनचं उत्पादन येतं. आज दहा वर्षानंतर तुम्ही दोन पोते डीपी टाका, पाच ते सात क्विंटलच्या वरी नाही.
जमिनीचा पोत वरच्यावर खाली खाली होतो.
जमीनचा पोत वरचीवर हे कमी होत चालला, घसारा होत चालला त्याच्यामुळं. आणि आता आमच्याकडं मी सुरुवात केली त्यावेळेस उत्पादन कमी झालं, पण ज्यावेळेस आम्ही या निविष्ठा वाढवल्या, जीवामृतचं प्रमाण आम्ही एकरी हजार हजार लिटर जीवामृत सोडतो, गोकृपा अमृत पाचशे पाचशे लिटर सोडतो. माझ्याकडे सगळी यंत्रणा असल्यामुळे मी त्याला उत्पन्नात घट येऊच देत नाही. कारण कसं होतंय आता सुरुवातीला मी आता असंच झालं सर, सुरुवातीला मी ज्यावेळेस लोकांना सांगायला गेलो, हं शंभर एकरचा मालक आहे, पिकलं काय न पिकलं काय, ह्याला काय कमी आहे, ही अशी प्राध्यापक आज अर्ध्या डोक्याची आणि असं म्हणायचे.
उगाच सांगितलं.
मग म्हणलं ह्यांना सोडून दिलं मी सांगायचं. पण आज माझी जबाबदारी काय वाढली आहे, मला शासनानं कृषीभूषण पुरस्कार दिला आहे आणि आज मला बऱ्याच ठिकाणी बोलवलेलं आहे म्हणजे गावात, म्हणजे कसं आहे हां आता मी सकाळी एक जवळकडचा कार्यक्रम करून आलो सर, खूप सुंदर कार्यक्रम झाला
नाही, आज आज संध्याकाळी सुद्धा कार्यक्रम आहे. आज आज संध्याकाळी.
नाही, मी हे बॅनर काढताना विचारलं तेव्हा तुम्ही अध्यक्षांनी निश्चित नव्हतं.
गोशाळेमध्ये.
ते म्हणाले की सर माझं बोलणं झालंय, ते कार्यक्रमात आहेत.
हां
ते म्हणून मग दुसरी उद्या विचारतो मी, मग दुसऱ्या दिवशी सकाळी विचारलं.
नाही मी हो म्हणलं, तुमचं नाव सांगितलं त्यांना, म्हणलं सरांची म्हणजे तुमचं मी सगळे हे बघतोय, मी हां
हो,
सर.
चॅनल बघतोय तुमचं मी, आणि म्हणलं तुम्ही येऊलात म्हणल्यावर मी ठीक आहे वेळात वेळ काढून येतो. पण तिथं माझं नव्हतं, त्याने म्हणले नाही शंभू आपण गोवा करतो, म्हणजे आयते लोक आहेत, त्यांची मानसिकता बघून ठीक आहे बाबा.
नाही नाही, आयतं काहीच कामाचं नाही. आपण थोडं कष्ट घ्यायचे.
रेडीमेडला ते असं होतं.
ज्या कारण गरजू गरजू माणसं, गरजू शेतकरी दहा वीस जरी
आणि मला सुरुवातीला एवढे लोकांनी हे केले पाटील साहेब की मला काय म्हणले शंभर एकर
तर असे
हां.
रामभाऊ, हे कशा पद्धतीने कोणती प्रक्रिया आहे, नैसर्गिक शेतीसाठी कोणतं खत याच्यातून बनवतं?
सर्वप्रथम मी सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये या ठिकाणी गोपाळ पाटील साहेब नांदेडहून आले, त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी नांदेडहून सुधीर पाटील साहेब आले, त्यांचं करतो. या ठिकाणी होनराव सर आमचे प्राध्यापक होनराव सर आमचे मार्गदर्शक, त्यांनी या ठिकाणी आले.
हळू सर,
फौजी स्वामी कॉलेजचे बंडे सर,
प्राध्यापक बंडे सर आहेत, शिवकुमार
वस्तू सर.
उस्तुर्गे सर या ठिकाणी आले, भालके सर आमचे, या सर्वांचं या ठिकाणी आमच्या सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये स्वागत करतो.
उस्तुर्गे सर.
या ठिकाणी आमच्या नैसर्गिक शेतीला सरांनी आता जो प्रश्न उपस्थित केला किंवा याच्यामुळे याच्यामध्ये काय तयार करतात, तर हे जीवामृतसाठी सलरी फिल्टर आहे, जी की आपल्याला पंचायत समिती कृषी विभागामार्फत ह्याला अनुदान पण आहे सर, पन्नास टक्के अनुदान आहे. तर हे पृथ्वीराज म्हणून पुण्याची कंपनी आहे, त्याने एक जीवामृत जी प्रोसेस आहे जीवामृत करायची, ते जे शेतकऱ्याला जी अडचण होत होती गाळण्यासाठी, त्याच्यामध्ये एक पर्याय म्हणून त्यांनी जीवामृत हे सलरी फिल्टर उभं केलं आहे. हे आहे अकराशे लिटरचं. त्याच्यामध्ये आपल्याला वीस किलो गायचं देशी गायचं शेण आणि वीस लिटर गोमूत्र आणि अडीच किलो बेसन पीठ आणि अडीच किलो गूळ आणि एक किलो माती हे टाकायचं आणि याचं पूर्ण पाणी भरायचं. अकराशे लिटर पाणी होते आणि याला सकाळ संध्याकाळ याला ढवळायचं. आता याच्यामध्ये प्रोसेस कालपासून आपण चालू केलं, याच्यामध्ये आहे ऑलरेडी जीवामृत.
म्हणजे हे मॅन्युअली फिरते का हाताने फिरवायचं?
हाताने फिरवायचं, हाताने. आपण ते ऑटोमॅटिक बी आहे मशीनचं, पण आपला व्यायाम होते सकाळी सकाळी म्हणून आपण हे फिरतो फिरवलं.
मशीन वगैरे काय जातं फिरवल्यासारखं, जात्याने पूर्वी व्यायाम व्हायचा ना बायकांचा, तसं.
हां, जातं फिरल्यासारखं व्यायामाचा.
छान छान.
आणि हे सहा दिवस झाल्यानंतर त्याच्यामधून आपल्याला अकराशे लिटरपैकी आठशे लिटर जीवामृत आपल्याला बाहेर निघतं.
हा, मग हे कुठं साठते मग पुढं?
हे आम्ही काय करतो याला, आता ही जी प्रोसेस आहे याची, हे इथं आपण हे जीवामृतासाठी पाईप काढला त्याला, हे याला याची प्रोसेस तर याचे जे स्टँड वगैरे ठेवायचे आहे त्याला उंचावर करायचं होतं, पण आपण आहे त्या जागेमध्ये याला सेटल केलं आहे.
हा हा
आणि इथं याचं आपल्या ही बॅलर आहे ती बाहेर ठेवतो जीवामृत ज्यावेळेस आपल्याला हे करायचं आहे. आणि इथं एक एच पीची मोटर बसते या पाईपाला. हा जो पाईप गेला दिसताय तुम्हाला, हा पाईप तो का तिकडे बाहेर त्या झाडाकडे लावला आपण.
हा
आणि तिथं तुम्हाला आता पुढे दाखवतो एस टी पी आणि सहाशे लिटर ड्रम आहे, त्या ड्रममध्ये ट्रॅक्टरला जोडून त्याच्यात भरतोय आणि मग डायरेक्ट शेतावर नेऊन स्प्रे करतोय किंवा त्याचे पुढचे गन काढून ड्रिचिंग करतो.
ठिबक सिंचन.
ठिबक
आणि ते पाईप म्हणजे स्लरी बाहेर काढतात.
ते आता बाहेर आता जी वेस्टेज आहे हे आउटलेट वाल आहे, हे फिरले की याचं जे घाण आहे सगळी पुन्हाची ते निघून जाते. हे सुद्धा वेस्टेज करत नाही आपण, हे सुद्धा डायरेक्ट गोबर गॅस
म्हणजे हे अशी नाली तिकडं गोबर गॅसला जाते.
नाली वाटी डायरेक्ट गोबर गॅस जाते. हे याचा उपयोग होते म्हणून आपण हे या ठिकाणी निवडले.
गोबर गॅसवर स्वयंपाक होतो, सिलेंडर गॅसची गरज नाही.
स्वयंपाक पूर्ण टोटल काहीच गरज नाही. आणि गोबर गॅसवर स्वयंपाक आणि मातीच्या भांड्यामध्येच वरण भात शिजते आपल्या घरी.
अरे बाबा,
मातीच्या भांड्यात तुम्हाला आता स्वयंपाकघरात जाऊन <laughs>
आम्ही मातीची भांडी घेतली पण वापरणं अजून सुरू केलं, वापरणं अवघड आहे.
गॅसवर का म्हणजे कशावर करता स्वयंपाक?
गोबर गॅसवर, गोबर गॅसवर, गोबर गॅस.
गोबर गॅसवर. हां हां.
आणि एमर्जन्सी गॅस सिलेंडर ठेवले, कदाचित कमी आला उन्हाळ्यामध्ये तर ते आहे सिलेंडरची गरज भासत नाही.
गरज भासत नाही.
उन्हाळ्यामध्ये ऑटोमॅटिक सगळं तयार होतं.
गॅस जास्त आहे.
आणि या सगळ्या शेडचं नियंत्रण म्हणजे सगळं व्यवस्थापन आमच्या वडिलांचं वय ऐंशी वर्ष आहे, आणखी त्या गाईचं म्हणजे या सगळ्या गाईची सेवा त्यांनीच करते. पहिल्यापासून देत नाही. वय ऐंशी आहे, कुठलाच आजार नाही, म्हणजे गाईच्या सानिध्यात राहिल्यामुळे.
कारण पूर्वी आपली घरं सगळी गायच्या शेणाने सारवायची, त्याच्यामुळे ती निर्जंतुक व्हायची होती सर.
गाईच्या शेणानं गाईच्या
हो ना, हो ना, आठवलं.
आणि त्याच्यामध्ये आपल्या आईचं आजीचं वय वाढायचं, व्यायाम व्हायचा, हात निर्जंतुक व्हायचे, काही आपलं हे हँडवॉश वगैरेची गरज भासायची नाही.
आणि महिला जास्त दिवस का जगायचे, तर त्याचं त्यांनाच कारण आहे.
गाईच्या सहवासात राहिल्यामुळे.
म्हणजे त्या स्वतः शेण सारवण्यातून संपर्क येत असे.
हा, सारवण्यातून व्यायाम व्हायचा, वेगळा व्यायाम, ते आता ते हर्बलचा कोर्स वगैरे करायची काही गरज नाही.